नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ चौतीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर इन्स्टामार्टवर ऑफर चालू आहे, एकोणावीस तारखेपासून चालू झाली आहे. तर किती तारखेपर्यंत आहे? अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे. तर खूप स्वस्त वस्तू भेटत आहे आणि उद्या फ्लिपकार्टचा सेल चालू होणार आहे. तर फ्लिपकार्टवर पण खूप स्वस्त वस्तू भेटणार आहे. तर मी आता मागवलं आहे Idli Maker, तर तुम्हाला दाखवतो. तर सहाशे त्रेसष्ट रुपयाला पडला आहे मला. आणि भीम यू पी आयने जर पेमेंट केला असतं तर मला सहाशे तेवीसलाच पडला असता, पण नेमकी माझ्या मोबाईलमध्ये भीम यू पी आय नव्हतं त्याच्यामध्ये आणि ते अकाउंट पण लिंक नव्हतं, जे त्याच्यावर आ बँकेचं अकाउंट पण नव्हतं, त्याच्यामुळे ते थोडासा फॉल्ट झाला आणि चाळीस रुपये अजून वाचले असते माझे.
पाडशान जड असन हलका.
तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारचा आम्ही Idli Maker मागवला आहे. तर चला अनबॉक्सिंग करूया. तर इथं आणलं आहे, सकाळची देवपूजा होते इथे. करतं अनबॉक्सिंग
मी तुम करो.
कोण अनबॉक्सिंग करतं? करे अनबॉक्सिंग.
मी करीन, मी करीन, मी करीन, मी करीन.
हां, मम्मी करणार आहे. मम्मीला का किती दिवसाची मम्मी आपल्याला मागत होती Idli Maker घ्यायचं, Idli Maker. तर आज फायनली घेतलं Idli Maker.
तुम्ही करा.
मी करू?
बघू दाखव.
करा करा, चला अनबॉक्सिंग. चला कुठं करते?
तिकडे चला.
तुला करायचं.
कर इथं, चल दाखव मम्मी कर दे.
तू कर.
मी नको, मी शूटिंग काढतो.
मम्मी
तर Idli Maker आणला आहे. तर पिजन कंपनीचा आहे Idli Maker स्टेनलेस स्टील. तर चार प्लेट आहे याच्यामध्ये.
मम्मी बाबा वॉशिंग केलं.
तर मागवायच्या पहिले हे ना ॲपमध्ये खूप मोठा दाखवत होतं, पण इथं मागितल्यानंतर प्रत्यक्षात एकदम छोटा आला आहे. तर हिची प्राईस पण बघू शकता तुम्ही. तर हा पंधराशे पंच्याण्णव प्राईज आहे हिची कंपनीची. तर हा सहाशे तेवीस सहाशे त्रेसष्टला पडला आहे मला.
मम्मी हिंदी बेकर नाही बनत, बाय हिंदी बेकर बनत.
तर थोडासा मागच पडला आहे, सहा कमीत कमी सहा पाचशे सहा पाचशेला पडला पाहिजे होता, पण बघू आता.
लाइटर है, लाइटर.
सरकी मला तिकडे जाऊ दे ना.
तर फ्लिपकार्टवर उद्या कितीला आहे हे बघावं लागेल. तर माझा लॉस झाला का प्रॉफिट झाला हे उद्या कळेल.
मोई
तर उद्याच्या सेलमध्ये हा फ्लिपकार्टवर कितीला भेटतोय हे बघावं लागेल मला.
बराबर हो. मी करीन बॉक्सिंग
तर अनबॉक्सिंग करूया.
आणि मी करीन,
मम्मी करण, थांब मम्मीची पूजा होऊ दे.
मी आणि मी करीन.
काय करत होती मी? मला तुला पाणी घालणार.
तू ज्योती.
तर आता आणलं आहे, तर दुकानातूनच आणायला पाहिजे होतं असं म्हणणं आहे आता घरच्यांचं, कारण मोठा मला वाटतं ते ना ॲपमध्ये ना खूप मोठा दाखवला, मला वाटलं खूप मोठा भेटतोय मस्त छानपैकी, आणि इथं आणला प्रत्यक्षात एकदम छोटा निघाला आहे. तर बघू आता आतमध्ये खोलल्यानंतर कळेल आपल्याला कितका आहे तो. खोकं तर थोडंसं मोठंच दिसतंय, बघू आता खोलून.
हात काढ ना बाहेर.
मी बॉक्सिंग करणार, मी
हां करो करो करो,
दाखव इकडं.
बॉक्सिंग करणार आहे, मी बॉक्सिंग करणार.
हां करो.
मम्मा मी कर दिलं.
दे चाकू नका काढू. सरक
मी बॉक्सिंग,
सरक ना, उठ ना.
मुझे भी बॉक्सिंग.
एवढा एवढा लांब चाकू काढलाय का तुला माहिती नाही काय केवढं काढायचं?
दीदी मध्ये हात घाल ना या पोरांमुळं मला ना भीती वाटत नाही.
मम्मी
तिकडून राहिलं.
म्हणजे काय मत
खोलो. वाव, वंडरफुल, मस्त आहे. हम्म तर झाकण निघलंय. आता याच्यामध्ये चार प्लेट आहे. ही शिट्टी का? त्याच्यामध्ये एक शिट्टी निघली.
दीदी मागं सरक, तू मागं सर, मांडे घालून बस. पालथी मांडे घालून बसलं.
हे काय त्याला नाही घेतलं मी तिथे याच्यात चटणी ठेवायचं, याच्यात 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 ठेवायचं लोणचं, भात,
चार प्लेट आहे, मस्त आहे. चार प्लेट आहे ना.
नाही दाखव
वरण भात. मग आपण आपण याच्यात ते ठेवायचं ठेवायचं.
मग हे भांड
नम नम.
स्टीलचं आहे,
स्टीलचंच आहे ना मग.
दीदी इथं ठेवायचं.
काळ नाही होणार ना.
ठेव. हे आलं की जायचं.
त्याच्या हँडल आहे का ते?
हा
हँडल बार.
बाय आता मध्ये मध्ये घुसत आहे. हो का?
हम्म
बोल मध्ये मध्ये खेळायची वस्तू आहे का ती? मला मागायची मध्ये मध्ये काय आहे? धर
हरवून ते
धर. हे कसं जोडायचं? दोन धरा.
थांब, आता जोडावं लागेल. तर फायनली बन के रेडी आहे या पे. बरं आहे, मापात आहे ना.
मापाचे पण मग पैसे परवडलं का?
परवडलं का नाही ते नाही माहिती, पण सहाशे त्रेसष्ट रुपयाला घेतलं आपण.
बरोबर आवाज आहे. शांत बस, शांत बस.
भेंडी होती. तर मित्रांनो छान आहे, आवडलं मला, पण सहाशे त्रेसष्ट रुपये गेले तर महाग पडलं का काय माहिती. उद्या फ्लिपकार्टच्या सेलमध्ये कळेल याची प्राईस नेमकी किती चालू आहे. कारण आता मी सहाशे त्रेसष्टला मागितलं आहे, उद्या फ्लिपकार्टला किती भेटतं ते बघावं लागेल, मगच कळेल प्रॉफिट झालं का लॉस. ती भेंडीची भाजी. आणि इथं सकाळी रबडी आणली होती, ही रबडी खराब होऊन जायची. संत्रे आणली होती. इथं दोन बॉर्बॉन आणि दोन ॲपल. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.